नमस्ते मित्र मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहे तंदुरी चिकन. आपण हे तंदुरी चिकनसाठी रात्री मॅरिनेट करून ठेवलं होतं रात्रभर. त्याचं आता आपण तंदुरी चिकन भाजून घ्यायला लागलो. अशी आपली ही शेगडी पेटून झालेली. आपण हिच्यावर असं तंदुरी चिकन मांडून घेतलं आणि असं छान तंदुरी चिकन भाजायलंय आता. हे पहा. आणि आपण याच्यावर गावरान तुपानी चव वाढती तंदुरी चिकनची, म्हणून असं गावरान तूप यूज करतो. असं छान तंदुरी चिकन भाजायलंय आता आपलं. इकडं कमळ पण फुललंय. हे पहा, असं आपलं तंदुरी चिकन व्हायला लागलंय छानपैकी. असं आपलं तंदुरी चिकन छान भाजायलंय. आपण इथं बीट कापून घेतलंय. इथं आपण चटणी बनवून घेतली, टमाटे घेतले. बाल्लू ते चालेल. हे तंदुरी चिकनचं हे असं रात्री आपण तंदुरी चिकनचं मॅरिनेट करून ठेवलं होतं रात्रभर आणि आज दिवसभर इतकं छान मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण याचं असं तंदुरी चिकन बनवून घेणार आहे. याच्यात आपण काय काय टाकलं, तंदुरी मसाला टाकला, अद्रक छान मॅरिनेट करून ठेव. हे पहा असं आता आपण याला भाजून घेणार आहे. हे असं आपलं गावरान तूप आहे. असं आपण असून तूप घालून घेऊ याच्यावर, छानपैकी भाजतं त्यांनी. गावरान तूप आहे आपल्याकडं. असं हे पहा कसं छान तुपाने भाजायला. थोडा आपण याला अशी हवा करू.
असं आपण पलटून घेऊ याला. पलटून घेतल्यावर चौकडून छान भाजतं. हे पहा, बलू तोच टमाटा घे ना. असं हे गावरान तूप आपण तंदुरी चिकनवर टाकून घेऊ. असं आपलं गावरान तूप टाकल्यावर छान असं मस्त होतं. असं असं घालून घ्यायचं गावरान तूप.
हे पहा आपलं कसं मस्त भाजलंय तंदुरी चिकन. हे असं छान भाजतं, एकदम लुसलुशीत होतं हे असं. हे पहा आपली चिकनची टांग आहे, ही पहा अशी छान भाजत आलेली. हे आपलं असं सुंदर कमळ फुललेलं आहे. हे सुंदर कमळ फुललेलं आहे इथं असं. इथं जाईचा वेल आहे आपल्याकड, इथं तुळशी आहे, छान असे झाड आहेत. इकडं पण छान असे आपले झाड आलेले आहेत, सुंदर असे गुलाब आहेत. हे पहा अमृत लोणीचं झाड आहे.
हे असे गुलाब आहे आपले, काकड्याच्या वेली आहे, चेरीचं झाड आहे. हे पहा अमृत लोणीचे झाड आहेत आपल्याकड. हे सगळ्या तुळशी वगैरे असे छान पैकी झाडं आलेले आहेत. हे पहा, हे सुंदर झाड आहेत. हे पहा इकडं आपलं बर्मकमळ आहे, इथं चेरी फळ आहे, चेरी फळचं झाड आहे, इकडं गुलाब आहेत, इकडं आपलं मोगऱ्यांचे झाड आहेत.